नमस्कार. सत्या खूपच चिडलेला असतो. सत्या रियाला बोलतो, रिया आजपर्यंत सगळं काही सहन केलं पण आता नाही. त्यावेळेला रिया बोलते, सत्या दादा सहन करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव दादा, कितीही काही झालं ना तरी मीरा वहिनीवरती माझा पूर्ण विश्वास आहे. मीरा वहिनी कधीच आम्हाला त्रास होईल असं वागूच शकत नाही. त्यामुळे तुला जर का माझ्या डॅडविषयी तक्रार करायची असेल तर तू नक्कीच कर, पण तू आधी स्वतःच्या मनाला एक प्रश्न विचार. तेव्हा लगेच सत्या बोलतो, कोणता प्रश्न? त्यावेळेला रिया बोलते, माझ्या डॅडला तर मी सांगितलंच नाही या गोष्टींबद्दल. म्हणजे आपल्याला एवढी मोठी हाराची ऑर्डर आले ह्यातलं काहीच बोललेलं नाही, मग ही गोष्ट माझ्या डॅडपर्यंत पोहोचलीच कशी? तेव्हा निरूपा हादरते. निरूपा स्वतःशीच बोलते, वाट लागली, आता ही काही मला सोडत नाही. आता जर का हिने विषय वाढवला तर सगळ्यांसमोर माझं पितळ उघडं पडेल आणि मला ते काहीही केल्या उघडं पडायला नको आहे आणि त्यासाठी मी काहीही करेल. तेवढ्यात लगेच मोठ्याने निरूपा बोलते, अगं रिया जाऊ देत ना, कशाला विषय वाढवतेस, आणि तसंही त्यांना जो निर्णय घ्यायचा असेल तो घेऊ देत. आता चला, जेवणाची वेळ झाली. ए मीरा, सगळ्यांना भुका लागलेत की तुझ्या ऑर्डरनीच पोट भरायचं आहे एवढं सांग. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही नाही सासूबाई, अहो जेवण तयारच आहे, मी वाढते ना. तेव्हा सत्या बोलतो, एक एक मिनिट धूमकेतू, अगं रियाने विचारलेला प्रश्न अगदी योग्य आहे, तू त्या प्रश्नाचा विचार का करत नाहीयेस धूमकेतू? धूमकेतू तूच त्या प्रश्नाचा विचार कर. त्यावेळेला मीरा बोलते, अहो कसला विचार करू मी, तुम्हीच सांगा ना, आणि उगाचच आता त्या प्रश्नांचा विचार करून काय मिळणार आहे? तेव्हा लगेच मीरा मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट लक्षात घ्या, विषय थांबवा. आपला ट्रक वेळेवरती पोचला ना बस झालं, आपला माल तिथे वेळेवरती गेला, विषय समाप्त. माझ्या लेखी तेवढंच महत्त्वाचं आहे, बाकी काही नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, पण मीरा वहिनी तू या गोष्टीचा विचार का करत नाहीयेस? तेव्हा मात्र सत्या बोलतो, काय गं निरूपा? तेव्हा लगेच निरूपा बोलते, उगाच माझ्यावरती कसलाही आरोप करू नकोस हा, मी काहीच केलं नाही, उगाच आता माझ्यावरती कसलाही आरोप करशील, मला ते अजिबात चालणार नाही, आधीच सांगते. तेव्हा मात्र सत्या बोलतो, बाप आता तूच बघ, मी काही बोललो तरी का? बाप मी तोंडातून एक तरी शब्द काढला का? तेव्हा मात्र आजी मोठ्याने बोलते, निरूपा याचा अर्थ रियाच्या वडिलांना तू खबर पोचवलीस? निरूपा तू असं का वागलीस? निरूपा तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालंय, आता मला या विषयावरती वाद घालायचा नाही आणि हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, तुम्हाला जे वाटतंय ना तसं काहीच नाही आहे, तुम्ही असा विचारच का करताय?
तेव्हा लगेच सत्या मोठ्याने बोलतो, ए निरूपा, अगं मी तुला चांगला ओळखून आहे, तू कशी आहेस ना मला चांगलं माहिती आहे निरूपा. अगं एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू, खोटारडी, तुझ्यावरती कोण विश्वास ठेवेल? तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए पनवती, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करायचे नाहीत आणि तू जे काही आरोप करतोयस ना ते बंद कर, कारण तुझ्या या गोष्टींना मी अजिबात घाबरणार नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, ते तर मला माहिती आहे तू माझ्या कोणत्याच गोष्टींना घाबरणार नाहीस म्हणून, पण आता मात्र तू मला खरं खरं सांग, तू जे केलंयस ते खरं आहे ना? तूच मुद्दाम त्या विक्रांतला सांगितलंस ना आणि तूच त्याला फितवलंस ना, म्हणून तर त्याने धूमकेतूने एवढ्या मेहनतीने बनवलेले हार गायब केले. बोल बोल, मला उत्तर पाहिजे. त्यावेळेला मात्र सुधाकरराव बोलतात, निरूपा सत्यजित काय विचारतोय त्या प्रश्नाचं उत्तर दे निरूपा. निरूपा काय झालं तुला कळत नाही का? सत्यजितच्या प्रश्नांची उत्तरं दे. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच निरूपा मोठ्याने बोलते, बस पुरे, आता मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर आता मला हा विषयच वाढवायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर उगाचच नको त्या गोष्टी घडतील. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, निरूपा स्वतःच्या अंगाशी आलं की प्रत्येक वेळेला गोष्टी बंद करायच्या, तूच हे सर्व केलंस मला माहिती आहे. अगं का माझ्या मुलांच्या आयुष्यात लुडबुड करतेस, का त्यांना सुखाने जगून देत नाहीस? तुला असं करून मिळतं तरी काय निरूपा? प्रत्येक वेळेला जर का तुझ्याच गोष्टींचा विचार करत राहिलो ना तर एक ना एक दिवस आम्ही तोंडावर आपटायचो. आता तर मला तुझा राग आलाय, राग. असं वागून काय मिळालंय ते फक्त मला सांग. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, गप्प बसा तुम्ही. प्रत्येक वेळेला या मीरा आणि या सत्यजितचं या घरात कौतुक, प्रत्येक वेळेला यांना डोक्यावर बसवून ठेवता. तेव्हा मात्र आजी मोठ्याने बोलते, निरूपा तुला तर आता मी सोडणारच नाही. म्हणजे हे सर्व तू मुद्दामून केलंस निरूपा, आणि याची मात्र तुला आता मी चांगलीच लायकी दाखवतो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय करणार आहात सासूबाई? प्रत्येक वेळेला जसं धमकावता तसं धमकावणार आहात का? नाही धमकवा, तुम्हाला जे करायचं आहे ना ते करा, पण मी तुमच्या या फुकटच्या गोष्टींना घाबरत नाही. या एक गोष्ट लक्षात ठेवायची सासूबाई, कितीही काही झालं तरीसुद्धा या घराची मालकीण मी आहे, त्यामुळे माझ्याशी नीट बोलायचं. तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई बस करा, अहो काय चाललंय तुमचं? मी जे काही चार पैसे कमवेन ते आपल्या घरासाठीच ना, आपल्या घरातल्या माणसांसाठीच ना, अहो त्यांच्या सुखसोयींसाठी ना. तुम्ही असा विचार का करता? तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस, अगं सगळे पैसे कमवशील आणि तुझ्या त्या माहेरच्या लोकांवरती उधळशील, तेव्हा लगेच मीरा बोलते, मग काय झालं त्यांना थोडी मदत केली तर मी, आणि तसंही मी माझ्या सासरच्या कोणत्याही गोष्टींमध्ये कमी पडत नाही, मग मी माझ्या माहेरच्या लोकांना मदत केली तर तुमचं काय जातंय? तेव्हा मात्र निरूपा बोलते, जास्त शहाणपणा करू नकोस. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, ती काहीच चुकीचं बोलत नाहीये निरूपा. अगं देविका या घरची सून असून सुद्धा तू तिच्या माहेरच्या पैशांवरती डोळा ठेवून आहेस, तर मग मीराने तिच्या माहेरच्या माणसांसाठी जर का पैशाची मदत केली तर काय चुकीचं आहे? हे तुझं चुकतंय असं नाही का वाटत निरूपा? तेव्हा मात्र निरूपा बोलते, हे बघा तुम्ही माझी मुलांसमोर लायकी काढायची नाही हा. तुम्ही ज्या पद्धतीने बोलताय ना ती पद्धत चुकीची आहे आणि ते सर्व थांबवा. तेव्हा लगेच सुधाकरराव असं बोलताच मोठ्यानी आजी बोलते, जाऊ देत रे सुधा, सोडून दे. अरे या बाईच्या नादी लागण्यात काहीच उपयोग नाही. ही बाई कशी आहे माहिती आहे ना, ही कधीच सुधारू शकत नाही. मला तर या बाईची लायकीच कळून चुकली आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, कळले ना, मग माझ्या वाटेला जाऊ नका, आता गप्पच बसा. आणि हो, तुम्ही कितीही प्रयत्न केलात ना तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, मी कोणालाही माफ करणार नाही आणि सहजासहजी तर नाहीच नाही. मला आता हा विषय वाढवायचा नाही, हा विषय बंद करा, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, तुम्ही कितीही प्रयत्न केलात ना तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, सासूबाई शेवटची वॉर्निंग देते, माझ्या कोणत्याच गोष्टींमध्ये लुडबुड करायची नाही आणि जर का केलीत तर मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाला सुधाकरराव आणि मीरा मिळून दोघंही अद्दल घडवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.